नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. TRTI मार्फत Combine आणि TET साठी CET नावाची परीक्षा जी आहे तर ती होणार आहे. याचं हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे. हे हॉल तिकीट तुम्ही कशा पद्धतीने डाउनलोड करायचे त्याची पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगतो. त्याच्यानंतर परीक्षेसाठी काही महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत त्या सांगतो आणि पोलीस भरतीचं हॉल तिकीट तुमचं कधी येणार आहे तर त्या पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. कशा पद्धतीने करू शकतो. आता हे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीची डायरेक्ट लिंक आहे. तुम्ही कमेंटमध्ये जर लिंक टाईप केलं, मी तुम्हाला ही जी लिंक आहे तर ती अवेलेबल करून देऊ शकतो. आता तुम्ही जर TRTI वेबसाईटवर गेले तर TRTI वेबसाईटवरच तुम्ही जर पाहिलं तर इथं तुम्हाला बघा महत्वाची बातमी, इथं पहिलं त्याच्यात बघा PSI STI SO परीक्षा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, पोलीस लष्करी भरतीसाठीची कॉमन एंट्रन्स टेस्ट CET चे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीची लिंक इथं क्लिक करा. मी इथं क्लिक करेल. आता क्लिक केल्यानंतर ते डायरेक्ट मला त्या वेबसाईटवर जे आहे तर ते घेऊन जातं. इथं पुन्हा मी लॉग इन याच्यावर क्लिक करेल. लॉग इन याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा ईमेल ID आणि डेट ऑफ बर्थ टाकायची. डेट ऑफ बर्थ कशी टाकायची? फॉर एक्झाम्पल एखाद्याची डेट ऑफ बर्थ 1 जून 2000 सन 2000 असेल तर त्याने कसं टाकायचं, 1/06/2000 अशा पद्धतीने. काही स्पेस द्यायचा नाही, काही डॅश द्यायचं नाही, काहीच द्यायचं नाही. हे अशा पद्धतीने त्याला जन्मतारीख त्याचा टाकायचं. इथं पासवर्ड टाकायचा नाही हे लक्षात घ्या. इथं काय टाकायचे, जन्मतारीख तुम्हाला जे आहे तर ते इथं टाकायचे. त्याच्यानंतर डायरेक्टली तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होऊन जाणार आहे. तर ही अशा पद्धतीची प्रोसेस असणार आहे मित्रांनो. आणि तुमचा जो पेपर आहे तर तो 20 तारखेला तुमचा पेपर जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने आपले पोलीसचे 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 म्हणजे 21, 22, 23, 24. ओके, आता याच्यामध्ये जर तुम्ही तिथं गेले तर लॉग इन मध्ये तुम्हाला बघा इथं स्टेटस दिसतं आणि ऍडमिट कार्ड याच्यावर क्लिक करायचं. बघा इथं तुम्हाला एक्झाम दिसेल तुमची कोणती. फॉर एक्झाम्पल इथं ही PSI STI ASO ही स्कीम बघायला मिळते. इथं तुमचा फोटो, इथं तुमचा लॉग इन ID, इथं तुमची सिग्नेचर, या काही गोष्टी ज्या आहेत तर ते असतील. आणि इथं तुमचा ऍप्लिकेशन ID जो आहे तर तो तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर जेव्हा हे ऍडमिट कार्ड डाउनलोड होतं त्याच्यामध्ये तुमची काही बेसिक माहिती असतं, जसं की तुमचा PRN number असतो, permanent registration number, application number, exam name, त्याच्यानंतर एक्झाम डेट कधी असणार आहे. फॉर एक्झाम्पल बघा ही 20/11/2000 ला आहे आणि एक्झाम तुमची किती असणार आहे, 11:30 ते 12:50 याच्यामध्ये असणार आहे. तुमचा गेट 10 वाजता तुम्हाला तिथं राहायचंय आणि 11 वाजता तुमचा गेट जो आहे तर तो क्लोज होणार आहे. बाकी तुम्हाला जे आहे तर ते इथं तुम्हाला तुमचा व्हेन्यू पण पाहायला मिळेल. फॉर एक्झाम्पल नाशिकमध्ये या सेंटरला तुम्हाला ही एक्झाम जी आहे तर तिथं बघायला मिळणार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला तुमचं कॅन्डिडेटचं पूर्ण नाव, जेंडर, त्याच्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ, इथं तुमचा फोटो, इथं सिग्नेचर, अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला सेंटरमध्ये काय काय घेऊन जायचंय तर लक्षात घ्या, सेंटरवर तुम्हाला स्वतःचं वैध ओळखपत्र हे घेऊन जायचंय. तर याच्यासाठी तुम्ही काय काय घेऊन जाऊ शकतात लक्षात घ्या. तुम्ही तुमचं निवडणूक पत्र, त्याच्यानंतर driving licence, passport, Aadhaar card, महाविद्यालयीन ओळखपत्र ते पण करू शकतात, पॅन कार्ड, यापैकी कुठलेही एक जे आहे तर ते ग्राह्य धरलं जाणार आहे. आणि त्यासोबतच जे काही दिव्यांग उमेदवारांना स्क्राईबसाठी असेल तर त्याचं पण ओळखपत्र आणि दिव्यांग प्रमाणपत्राची प्रत तुम्हाला जे आहे तर ते तिथं लागणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. बाकी फोटो वगैरे चिटकवण्याची सगळी तुम्हाला तिथं असणार आहे. आणि एक झेरॉक्स पण तुम्हाला तुमच्या ओळखपत्राचा एक झेरॉक्स तुम्हाला काढून जायचं. समजा आधार कार्ड असेल तर आधार कार्डचा झेरॉक्स पण तुम्हाला तिथं जो आहे तर तो घेऊन जायचा आहे. त्याच्यानंतर बघा, ही परीक्षा ऑनलाईन असणार आहे, MCQ स्वरूपात असणार आहे, प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे, कुठल्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम ही नसणार आहे. त्यासोबतच पोलीस आणि सैन्य भरती करता परीक्षा ही फक्त मराठीत होणार आहे, पण मात्र PSI, ST, SO आणि TET ची परीक्षा ही मराठी आणि इंग्रजी अशा दोन भाषांमध्ये तुम्हाला जी आहे तर ती इथं पाहायला मिळणार आहे. आणि याची लवकरच मॉक टेस्टची लिंक जी आहे तर ती लवकरच येणार आहे मित्रांनो. ती टेस्ट तुम्हाला 3 दिवस आधी उपलब्ध करून देण्यात येईल. ती आपण या चॅनलवर जे आहे तर तुम्हाला नक्की त्याचा डेमो देऊ की कशा